नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज बुधवार दिनांक 11 सप्टेंबर 2024. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत आजही आवक घटलेलीच होती. आज 100 ते 120 वाणे इतकी आवक होती. तर आज कांद्याच्या भावात पुन्हा 100 रुपयाची तेजी बघायला मिळाली आहे. तर आपण बघूया लाईव्ह कांदा लिलाव. या ना, या ना, या ना.
4050 रुपया.
4150.
4150, 4200 रुपया, 4201, 4205 रुपया, 4210, 4215, 4220, 4225, 30, 35, 4240, 45, 50, 55, 60, 65, 4200 रुपया, 4301, 4302, 4300 रुपया, तीन.
काय भाव गेले दादा?
हा, 39.
3900. कुठला माल आहे? 3900 रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. काय भाव गेले काका?
3975.
3975. कुठला माल आहे? केरसा ना? सुपर माल आहे. 3955 रुपये गेलेला आहे. बघू शकता.
हा, 3975.
काय भाव गेला काका?
4255.
4255. कुठला माल आहे? 4255 रुपये गेला आहे. वाजगावचा आहे का? बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा. काय भाव गेले बाबा?
4090.
4090. कुठला माल आहे? ठेंगोडा. बियाणं कोणतं आहे? 4090 गेला आहे. एकदम सुपर माल आहे. प्रशांत बियाणं आहे का? काय भाव गेले?
4075.
4075. कुठला माल आहे? लोणेर. 4075 गेला आहे. सुपर माल आहे एकदम. बियाणं कोणतं आहे बाबा हे? प्रसाद. काय भाव गेले काका? काय भाव गेले?
3850.
3850. 3850 गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. काय भाव गेले? हां, 3865. कुठला माल आहे? 3865 रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला बाबा?
3755.
3755. कुठला माल आहे? 3755 गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. ठेंगोड्याचा आहे का? काय भाव गेले काका?
3860.
3860. कुठला माल आहे? 3860 गेला आहे.
50 रुपया.
बाबा, काय भाव गेलो? काय भाव गेलो?
4153.
4153. 55. कुठला माल आहे? विठेवाडी. 4155 रुपये गेलेला आहे. बघू शकता माल, क्वालिटी वगैरे.
हा, पटकन 5.
काय भाव गेले?
2365.
2365. बघू शकता, खाद आहे, 2365 रुपये गेलेली आहे.
काही 2000 घेणार, कमी घेणार.
काय भाव गेले हो खाद?
2500.
2500. खाद आहे, 2500 रुपये गेलेली आहे.
तुम्ही काय आपलं काय करू शकता? व्हिडिओ मग घेत आणि तर आम्ही
मग
2500.
दादा, काय भाव गेले खाद?
2205.
2205. 2205 रुपये गेली आहे खाद. काय भाव गेलो?
3970.
3970. कुठला माल आहे? 3970 गेलेला आहे. बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेले हो? 2400. खाद आहे, 2400 रुपये गेली आहे. काय भाव गेले हो?
ते 3960.
3960. कुठला माल आहे? बौर. 3960 रुपये गेलेला आहे. बघू शकता माल, क्वालिटी वगैरे. काय भाव गेले दादा? 3845. कुठला माल आहे? 3845 रुपये गेलेला आहे. कुठला? कोळीपाडा, कळवण तालुका. काय भाव गेला दादा? 4100. कुठला माल आहे? 4100 रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
3995.
3955. कुठला माल आहे? 3955 रुपये गेलेला आहे. बघू शकता. काय भाव गेले दादा?
4000.
4000. कुठला माल आहे? रामेश्वर. 4000 रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे एकदम. रामेश्वरचा आहे का? काय भाव गेलो? काय भाव गेले?
3770.
3770. 3770 रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? 3900. कुठला माल आहे? 3900 रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी मालाची. काय भाव गेले दादा?
2805.
2805. 2805 रुपये गेली आहे खाद. मोठ्या साईज मधली आहे, ओव्हर साईज. काय भाव गेले काका? 3925. 3925 रुपये गेलेली आहे. बघू शकता, ॲव्हरेज माल आहे हा.
काय भाव गेलो?
3920.
3920. कुठला माल आहे? बघू शकता, गोल्टा आहे सुपर. 3920 रुपये गेलेला आहे. काय भाव गेलाय? 3810. 3810 रुपये गेलेला आहे. बघू शकता, गोल्टा आहे.
तो बोलू शक.
काय भाव गेले?
3895.
3895. 3895 रुपये गेला आहे. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता.
नाही तर नको घेऊ, नाही तर 30 आणि 30 दे टाक.
काय भाव गेलाय काका?
3980.
3980. कुठला माल आहे? 3980 गेलेला आहे. सुपर माल आहे. बाबा, काय भाव गेला? 3900. 3900 रुपये गेलेला आहे. कुठला माल आहे? वाखारवाडी. काय भाव गेले? 4000. कुठला माल आहे? 4000 रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेले काका? 3930. कुठला माल आहे? विठेवाडी. 3930 रुपये गेलेला आहे. बघू शकता. काय भाव गेला काका?
3950.
3950. कुठला माल आहे? देवळातच आहे. 3950 गेलेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेलाय काका?
3840.
3840. कुठला माल आहे? 3840 गेलेला आहे. बघू शकता. काय भाव गेले? 4000. कुठला माल आहे? 4000 गेलेला आहे. सुपर माल आहे एकदम. रामेश्वरचा आहे का?
3875. 3900, 4000 रुपया, 4050, 4055, 75, 4080, 85, 4090, 95, 4100 रुपया, 4105, 4110, 3950, 55, दोन 39, 4160, 4165, 70, 4175, 4200 रुपया, 4205, पाच, 4210, 4215, 4220, 4225, 30, 35, 4240, 45, 4250, 4255, 55 1, 55 2, 4255 रुपया ती.
4255. 4255.